राज्य सरकारच्या मद्यावरील करवाढीच्या निर्णयाविरोधात हॉटेल आणि रेस्टॉरंट व्यावसायिकांनी आज संप पुकारला. हॉटेल व्यावसायिकांशी संबंधित Indian Hotel and Restaurant Association आणि इतर संबंधित संघटनांनी आज एक दिवसीय राज्यभर बार, परमिट रूम आणि रेस्टॉरंटमधील मद्यसेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. या बंदमध्ये सुमारे 22,000 हॉटेल आणि बार सहभागी झाले आहेत. त्यामुळे राज्यातील ग्राहकांसोबतच महसूल यंत्रणेला फटका पडल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. महाराष्ट्रातील हॉस्पिटॅलिटी क्षेत्र अडचणीत असतानाच करवाढीचे निर्णय अन्यायकारक आहेत, असं हॉटेल चालकांचं म्हणणं आहे.
वाईन शॉपला वेगळे नियम, हॉटेलला वेगळे नियम. महाराष्ट्रामध्ये असं आहे, बाकी स्टेटमध्ये पण आता वॅट नाही आहे. नुसतं महाराष्ट्रामध्ये हॉटेल इंडस्ट्रीला 10% वॅट लावलेलं आहे. त्याच्यामुळे आमची व्यवसायामध्ये खूप परिणाम पडलेला आहे. आजच्या दिवस सगळे वाईन शॉपमध्ये दारू घेतात आणि ते लोक ग्लास आणि चकणा पण ते लोकच ठेवतात. त्याच्यामुळे सगळे तिथे उभे राहून पितात. आणि स्मार्ट सिटी म्हणून बनवलेलं आहे मुंबईला. सगळे तुम्ही फुटपाथमध्ये बघा ना, सगळीकडे चायनीजचं गाडी दिसतात, तिथे ग्लास घेऊन दारू पित बसतात आणि हॉटेलवाले कोणी येत नाही आहे. आणि आता नवीन आणि मेन तुम्हाला वॅट लावायचे असेल तर तुम्ही प्रोडक्शन कुठे होतं तिथेच तिथेच करा ना. तुम्ही सगळीकडे करायला जाऊ नका, एका ठिकाणी करा आणि गव्हर्नमेंटची रेव्हेन्यू वाढणार आहे, त्याला आमची पण सपोर्ट आहे. गव्हर्नमेंट रेव्हेन्यू वाढला पाहिजे. गव्हर्नमेंट चालायचे असेल तर रेव्हेन्यूची आवश्यकता आहे.